मित्रांनो, आज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे फक्त पंचवीस पॉईंट एक्क्याण्णव लाखामध्ये two B H K flat आणि तेही नाशिकच्या अगदी मधोमध म्हणजेच पंचवटी Hirawadi परिसरात. या ठिकाणी असलेल्या रोहिणी साडीच्या पाठीमागच्या बाजूला गुंजाळबाबा नगरमध्ये आहे आपला हा प्रोजेक्ट, जो की आहे शिवप्रसाद हाईट्स. शिवप्रसाद हाईट्स हा सात फ्लोअरचा प्रोजेक्ट आहे. यामध्ये सर्व two B H K flat मिळत आहेत आणि वेगवेगळ्या साईजमध्ये मिळत आहेत, म्हणजे आठशे दहा स्क्वेअर फीट, एक हजार पाच स्क्वेअर फीट, एक हजार एकवीस स्क्वेअर फीट, एक हजार तेहतीस स्क्वेअर फीट आणि एक हजार सदुसष्ट स्क्वेअर फीट अशा वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याकडे इथे फ्लॅट उपलब्ध आहेत. उत्तम प्राइस, उत्तम साईज आणि त्यासोबतच मिळणार आहे अलॉटेड पार्किंग, सीसीटीव्ही कॅमेरा आणि त्यासोबतच कॉमन लाईटसाठी सोलार देखील. या प्रोजेक्टच्या एका मजल्यावर टोटल पाच फ्लॅट बघायला मिळत आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये. बाकी आता हा प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शन फेजमध्ये आहे आणि याचं पझेशन तुम्हाला मिळणार आहे नोव्हेंबर दोन हजार सव्वीसमध्ये. बाकी आपण इथे बांधकाम बघू शकतो, सर्व लाल विटांमध्ये बांधकाम इथे करण्यात आलेलं आहे. उत्तम क्वालिटी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बाकी ते आपण बघू शकतो, काम एकदम हार्ड आणि फास्ट चालू आहे. जसं मी तुम्हाला बोललो की साईज मिळणार आहे आपल्याला आठशे दहा स्क्वेअर फीट पासून एक हजार सदुसष्ट स्क्वेअर फीटमध्ये पाच साईज असणार आहे. आणि आपण आता हा एक फ्लॅट बघू शकतो, उत्तम साईज मिळणार आहे तुम्हाला या ठिकाणी देखील. आणि आता तुमच्याकडे ऑप्शन देखील आहे, त्यामुळे तुम्ही जर आत्ता बुकिंग करताय ना तर नक्कीच तुमचा हा फ्लॅट फायद्यामध्ये राहणार आहे. आणि आपण आजूबाजूचं लोकेशन देखील बघू शकतो, पूर्णपणे डेव्हलप कॉलनी आपल्याला या ठिकाणी इथे बघायला मिळते. त्यामुळे उत्तम कनेक्टिव्हिटी मिळते मुंबई आग्रा हायवेची देखील आणि त्यासोबतच पंचवटीची देखील. आणि पंचवटी जवळ असल्यामुळे सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या घराच्या जवळच मिळणार आहे. बाकी तुम्हाला इथे प्राइस रेंज दिसत असेल, ही सर्व प्राइस असणार आहे वेगवेगळ्या फ्लॅटची. तर असा आहे हा प्रोजेक्ट शिवप्रसाद हाईट्स. अधिक माहितीसाठी खाली नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा.